नमस्कार मित्रांनो, हा आमचा चॅनल एक महत्त्वाचा चॅनल आहे जो सरकारच्या विविध सार्वजनिक सुविधांबद्दल माहिती देतो. या चॅनलद्वारे आम्ही सरकारची नवीन माहिती लोकांपर्यंत पोहोचवतो. जर तुम्हालाही अशी नवीन माहिती पाहायची असेल तर तुम्हाला या चॅनलला आताच सबस्क्राईब करावे लागेल, जेणेकरून कोणत्याही नवीन सुविधेचा कोणताही व्हिडिओ आला तर तुम्ही तो सर्वात आधी पाहू शकता. आज आपण अशाच एका सरकारी योजनेची तपशीलवार माहिती पाहणार आहोत. घरकुल योजना संपूर्ण माहिती दोन हजार पंचवीस नवीन अपडेट. नमस्कार मित्रांनो, मी तुमच्यासाठी घरकुल योजनेची संपूर्ण माहिती घेऊन आलो आहे. ही योजना काय आहे, यासाठी कोण पात्र आहे, या योजनेत किती आर्थिक मदत मिळते, अर्ज कुठे आणि कसा करावा, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्ही स्वतःचे घर बांधण्याचे स्वप्न पाहत असाल तर ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. घरकुल योजना काय आहे? घरकुल योजना ही एक सरकारी योजना आहे जी समाजातील गरीब आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना गृहनिर्माण सहाय्य पुरवते. ही योजना महाराष्ट्र सरकारच्या गृहनिर्माण विभागाच्या अंतर्गत आणि केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री आवास योजनेच्या पी एम ए वाय अंतर्गत चालते. या योजनेचा उद्देश गरीब कुटुंबांना नवीन घरे बांधण्यासाठी किंवा जुन्या घरांची दुरुस्ती करण्यासाठी आर्थिक मदत करणे आहे. घरकुल योजनेची उद्दिष्टे. एक. आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबांना स्वतःचे घर बांधण्यात मदत करणे. दोन. झोपडपट्टीवासी आणि रस्त्याच्या कडेला राहणाऱ्या कुटुंबांचे पुनर्वसन करणे. तीन. बेघर कुटुंबांना कायमस्वरूपी निवारा देणे. चार. ग्रामीण आणि शहरी गरिबांसाठी परवडणारी आणि टिकाऊ घरे सुनिश्चित करणे. घरकुल योजनेचे फायदे. पात्र लाभार्थ्यांना एक लाख पन्नास हजार ते दोन लाख पन्नास हजार पर्यंत आर्थिक मदत मिळते. ग्रामीण भागात खर्चाच्या सत्तर टक्के रक्कम दिली जाते, तर शहरी भागात तीस टक्के अनुदान दिले जाते. अनुसूचित जाती एस सी, अनुसूचित जमाती एस टी, इतर मागासवर्गीय ओ बी सी, अल्पसंख्याक आणि दिव्यांग व्यक्तींसाठी विशेष फायदे उपलब्ध आहेत. या योजनेत महिलांना प्राधान्य दिले जाते आणि घराचे मालकी हक्क त्यांच्या नावावर असतो. काही जिल्ह्यांमध्ये या योजनेअंतर्गत कमी व्याजदरात गृहकर्ज देखील उपलब्ध आहेत. घरकुल योजनेसाठी पात्रता निकष. अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असावा. अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न तीन लाखांपेक्षा कमी असावे. अर्जदार किंवा त्यांच्या कुटुंबाच्या नावावर घर नसावे. दारिद्र्यरेषेखालील बी पी एल कार्डधारकांना प्राधान्य दिले जाते. अनुसूचित जाती एस सी, अनुसूचित जमाती एस टी, इतर मागासवर्गीय ओ बी सी, अल्पसंख्याक आणि दिव्यांग व्यक्तींना विशेष प्राधान्य मिळते. विधवा, दिव्यांग व्यक्ती आणि ज्येष्ठ नागरिकांना अतिरिक्त फायदे मिळतात. अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, दारिद्र्य रेषेखालील राशन कार्ड असल्यास बँक पासबुक आणि खाते क्रमांक, जमिनीच्या मालकीचा पुरावा किंवा घराची कागदपत्रे, पासपोर्ट आकाराचा फोटो, मोबाईल नंबर आणि ईमेल I D.
घरकुल योजनेचा लाभ कसा घ्यावा? अर्ज प्रक्रिया ऑनलाईन किंवा ऑफलाईन करता येते. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया. अधिकृत वेबसाईटला भेट द्या, ऑनलाईन अर्ज करा वर क्लिक करा आणि तुमच्या आधार कार्डचा वापर करून नोंदणी करा. आवश्यक तपशील भरा आणि आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. अर्ज सबमिट करा आणि भविष्यातील संदर्भासाठी तुमचा अर्ज क्रमांक नोंदवून घ्या. ऑफलाईन अर्ज प्रक्रिया. ग्रामपंचायत किंवा नगरपालिका कार्यालयाला भेट द्या आणि अर्ज फॉर्म घ्या. सर्व आवश्यक तपशील भरा आणि आवश्यक कागदपत्रे जोडा. भरलेला फॉर्म संबंधित कार्यालयात जमा करा आणि संदर्भासाठी अर्ज क्रमांक ठेवा. अधिकाऱ्यांकडून अर्जाची पडताळणी झाल्यावर लाभ दिला जाईल. अनुदान वितरण. अर्ज मंजूर झाल्यावर अनुदानाची रक्कम थेट अर्जदाराच्या बँक खात्यात जमा केली जाते. सरकारी संस्था घर बांधण्यात मदत करतात आणि घर बांधल्यावर मालकी हक्क लाभार्थ्याला सोपवला जातो. अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे का? घरकुल योजनेसाठी अर्ज करण्याची कोणतीही निश्चित अंतिम तारीख नाही. तथापि सरकार वेळोवेळी योजनेत सुधारणा करत असते, त्यामुळे शक्य तितक्या लवकर अर्ज करणे उचित आहे. वारंवार विचारले जाणारे प्रश्न. माझ्याकडे आधीच घर आहे, मी अर्ज करू शकतो का? नाही. ही योजना फक्त त्यांच्यासाठी आहे ज्यांच्याकडे घर नाही. माझा अर्ज नाकारला गेल्यास काय करावे? तुम्ही तुमच्या स्थानिक ग्रामपंचायत किंवा नगरपालिका कार्यालयाला भेट देऊन नाकारण्याचं कारण विचारू शकता आणि पुन्हा अर्ज करू शकता. अनुदान मिळायला किती वेळ लागतो? मंजुरीनंतर अनुदान तीस ते नव्वद दिवसांच्या आत जमा केले जाते. महिला स्वतंत्रपणे अर्ज करू शकतात का? होय, महिलांना प्राधान्य दिले जाते आणि घराची मालकी त्यांच्या नावावर नोंदणीकृत असते. मित्रांनो, घरकुल योजना गरीब आणि गरजू लोकांसाठी स्वतःचे घर असण्याची एक सुवर्णसंधी आहे. जर तुम्ही पात्र असाल तर ही संधी गमावू नका. लवकरात लवकर अर्ज करा. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या प्रश्नांचं कमेंट सेक्शनमध्ये स्वागत आहे. अत्यंत महत्त्वाची गोष्ट, सरकारी योजनांचे वेळापत्रक आणि नियम हे वेळोवेळी बदलत राहतात, त्यामुळे योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन योजनेची माहिती पाहून घ्यावी किंवा आपल्या जवळील सरकारी ऑफिसमध्ये भेट देऊन योजनेची माहिती जाणून घ्यावी. मी या व्हिडिओखाली एक लिंक दिली आहे, त्या लिंकला उघडून देखील योजनेची बदललेली माहिती तुम्ही पाहू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने इथे येणारे नवनवीन योजनांचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहायला दिसतील. धन्यवाद.